Kon Hotis Tu Kay Zalis Tu मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, आता अमृताला घराच्या बाहेर काढल्यामुळे ती तिच्या आईकडे आलेली असते आणि तिच्या आईकडे आल्यानंतर आपण पाहतो की इकडे आता ती म्हणत असते, आई माझा पूर्ण डाव फसलेला आहे. चिकू आणि त्याचबरोबर कावेरी हे दोघेजणंसुद्धा जिवंत आहेत. काय नाही माहिती मला, मी त्यांना पूर्ण मारण्याचा प्रयत्न केला होता, पण तरीसुद्धा ते दोघेजणंसुद्धा कसे जिवंत राहिले ह्या गोष्टी मला समजतच नाही. आई मला माफ कर गं. त्यावर लगेच आता तिची आई म्हणत असते, काय काय म्हणतेस काय तू, मूर्ख आहेस का अमृता? अगं त्या घरामध्ये मी तुला कशाला पाठवलं होतं आणि तू अशी कशी वागू शकतेस गं अमृता, मला तुझं कळतच नाही हे वागणं. अगं मूर्ख आहेस का तू, फक्त हेच काम करू शकतेस का, असं आता इकडे ती बोलत असते. त्याचबरोबर आता आपण इकडे पाहतो की दुसऱ्या बाजूला इकडे माधवी म्हणत असते, अगं तुला तुझ्या बहिणीचा सूड घ्यायला तिथे पाठवलं होतं, तू माझीच मुलगी आहेस ना, ह्या गोष्टी तर मला तिथे कळतच नाही आहेत. त्यावर लगेच आता इकडे अमृता म्हणत असते, आई मी पूर्ण प्रयत्न केला होता, यावेळेला माझा डाव अजिबात इथे फ्लॉप होणार नव्हता, मी पूर्ण प्रयत्न केला होता, पण कसं झालं मला कळलं नाही. पण आता मात्र इकडे माधवी खूप चिडलेली असते. ती इथे विचार करत असते की काय करायचं आता आणि काय नाही. त्यावर लगेच आता इकडे एक वेळा तू त्या सुलक्षणाची सगळी प्रॉपर्टी हडप केली असतीस तरीसुद्धा चाललं असतं, पण तू मात्र काय केलेलं आहेस, इथे तिच्या वंशाचा दिवाच गायब करण्याचा तू प्रयत्न केलायस, अशी कशी तू वागू शकतेस, असं आता ती बोलते. तेवढ्यातच आता अमृताला चक्कर येते, कारण माधवी तिला तिथून जा म्हटलेली असते आणि त्यामुळे तिला चक्कर येते. आता तिला चक्कर आल्यानंतर इकडे लगेच आता माधवी तिची नाडीची तपासते. आता तिची नाडी तपासल्यानंतर लक्षात येतं की ती प्रेग्नेंट आहे म्हणून, आणि तेव्हा माधवीच्या चेहऱ्यावरती पूर्णतः इथे खुनशी हसू पसरलेलं असतं. तर आता आपण दुसऱ्या बाजूला पाहतो की इकडे आता कावेरी तिच्या खोलीमध्ये असते आणि कावेरी तिच्या खोलीमध्ये असताना तिला त्या सगळ्या काही गोष्टी इथे आठवायला सुरू होतं. कशा पद्धतीने आता इकडे जी काही अमृता आहे तिला घराच्या बाहेर काढलं, त्याचबरोबर कशा पद्धतीने ह्या सगळ्या काही गोष्टी झाल्या, हे सगळं सगळं आता इकडे तिला आठवत असतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी आठवत असताना आता आपण पाहतो की इकडे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आता जो काही यश आहे तो तिथे आलेला असतो आणि यश तिथे आल्यानंतर आता लगेचच इकडे ती म्हणत असते की काय झालं यश, तुम्ही आत्ता ह्या वेळेला इथे का आलेला आहात? त्यावर यश म्हणत असतो, त्याचं काय आहे ना कावेरी, म्हटलं तुम्हाला झोप येत नाही आहे आणि त्याचबरोबर तुमच्याशी थोड्याशा गप्पा वगैरे माराव्यात आणि म्हणून मी इथे आलेलो आहे. तुम्ही कसल्या आणि कोणत्या गोष्टीचा विचार करताय कावेरी? त्यावर लगेच आता कावेरी म्हणत असते, ज्या काही गोष्टी झाल्यात ना त्या गोष्टीमुळे मला ना खरंच खूप टेन्शन आलेलं आहे. त्यावर यश म्हणत असतो, नका काळजी करू कावेरी, हे सगळं काही सोडून देणं खूप गरजेचं आहे आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती अमृता कशी आहे, त्याचबरोबर इथे तिच्या पापाची शिक्षा तिला मिळालेली आहे, त्यामुळे तुम्ही नका काळजी करू. त्यावर लगेच आता इकडे ती म्हणत असते, हो ते सगळं काही खरं आहे, पण तरीसुद्धा मला मात्र खूपच इथे टेन्शन येत आहे, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्याचबरोबर आता इकडे आपण पाहतो की यशने कावेरीचा हात हातामध्ये पकडलेला असतो आणि तेव्हा तो तिला म्हणत असतो, मला कळतंय तुम्ही इथे का आणि कशासाठी आलेला आहात. खरं तर तुम्हाला माझी काळजी वाटते म्हणून तुम्ही इथे माझ्याकडे इथे आलेला आहात आणि बसला आहात ना. हो, पण तुम्ही नका काळजी करू यश, मला माहिती आहे तुम्हाला खोटं बोलायला अजिबात जमत नाही आहे, मग का आणि कशामुळे तुम्ही खोटं बोलताय, असं आता इकडे अमृता कावेरी म्हणत असते. तेव्हा यश म्हणत असतो, हे बघा मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, तुम्ही इथे झोपा, मी तुमच्या बाजूला बसतो आणि जोपर्यंत तुमची झोप होत नाही तोपर्यंत मी इथून कुठेच जात नाही, असं सुद्धा आता इथे यश बोलत असतो. तेव्हा आता तो लहान लेकरागतच इथे कावेरीला झोपवण्याचा पूर्णतः प्रयत्न करत असतो. तेव्हा कावेरी झोपते खरी, तर इथे यश मात्र तिच्या डोक्यावर हात ठेवूनच तिला थोपटण्याचं काम करत असतो. तेव्हा आपण पाहतो की आता लगेचच कावेरी म्हणत असते, यश ह्या सगळ्या गोष्टींचा मला खूप त्रास झालेला आहे, मा ह्या सगळ्या गोष्टी आता स्वतःवर घेतील आणि ह्या सगळ्या गोष्टींचा त्या स्वतःला दोष देतील. त्यावर यश म्हणत असतो, तुम्ही नका काळजी करू, कारण मा तेवढी हळवी आहे, आपण सगळं काही त्यांना व्यवस्थित समजवून सांगू. आणि त्याचबरोबर कावेरी म्हणते, पण ह्या सगळ्या गोष्टीतून मला होणारा त्रास मला पाहवत नाही आहे, काही जरी झालं तरीसुद्धा मा ह्या सगळ्या गोष्टीतून बाहेर पडल्या पाहिजेत, असा सुद्धा आता इकडे कावेरी विचार करत असते आणि बोलत असते. तेव्हा यश म्हणत असतो, हो कावेरी, ते तर अगदी खरं आहे, पण तुम्ही नका काळजी करू, तुम्ही आता झोपा बरं शांतपणे, असं म्हणून आता तो कावेरीला इथे झोपवण्याचा पूर्णतः प्रयत्न करत असतो. पण कावेरीला मात्र काही केल्या झोपच लागत नसते. तिला सतत सतत त्याच त्याच गोष्टी आठवत असतात. ती म्हणत असते, यश हे सगळं काही त्या अमृतामुळे झालेलं आहे, पण तरीसुद्धा आता आपल्या घराला ह्या सगळ्या गोष्टीचा त्रास होतोय. त्यावर यश म्हणत असतो, कारण मला असं वाटतंय की ह्या सगळ्या गोष्टी तिच्यामुळे झालेल्या आहेत आणि तिच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी झाल्यात आणि तिने अमृतावर विश्वास ठेवला म्हणून हे सगळं काही घडलं आहे असं सुद्धा आता मला वाटतंय. पण तुम्ही नका काळजी करू, सगळं काही व्यवस्थित होईल, आपण सगळ्या काही गोष्टी ते व्यवस्थित हँडल करू आणि व्यवस्थित सावरून घेऊ, असं आता इथे यश जो आहे तो इथे बोलत असतो. आता यशने ह्या सगळ्या काही गोष्टी ते बोलल्यानंतर आता तो म्हणत असतो, हे बघा कावेरी, तुम्ही झोपा बरं शांतपणे, शांतपणे झोपलात ना तर मग बरं होईल आणि तुम्हालासुद्धा आराम मिळेल आणि शांत झोप लागेल. आता कावेरी दचकूनच मध्येच उठते. कावेरी दचकून मध्ये उठल्यानंतर यश तिला सावरण्याचा पुन्हा प्रयत्न करत असतो आणि म्हणत असतो, काय चाललंय कावेरी तुमचं, तुम्ही अशा का करताय? हे बघा, काळजी करू नका, काही एक होणार नाही आहे, सगळं काही व्यवस्थित आहे आणि आरामात झोपा, काही नाही होणार आहे, मी तुमच्या बाजूलाच बसलेलो आहे, असं आता इकडे यश म्हणत असतो आणि तिला आता पूर्ण आधार देण्याचं तो इथे काम करत असतो. अशा पद्धतीने आता इकडे जी काही कावेरी आहे ती तर शांततेत झोपलेली असते. आता दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते, छान असा सूर्योदय झालेला असतो आणि तेव्हा लगेच आपण पाहतो की मा आता इथे त्यांचं स्वतःचं आवरून तुळशीसमोर येऊन उभ्या राहिलेल्या असतात. आता मंत्र म्हणत असतात, तेवढ्यातच समोर पाहतात तर तुळस पूर्ण जळालेली असते. आता इकडे लगेच मा म्हणत असतात, तुळशी माते, माझ्या घरावर आलेलं संकट सगळं तू स्वतःवर घेतलंस ग, खरंच तुझे उपकार मानावे तेवढे खरंच कमी आहेत. मी चांगली व्यक्ती कोण, वाईट व्यक्ती कोण, ह्या व्यक्ती विसरण्यात खूप, ओळखण्यामध्ये खूप चूक केली बघ. चांगलं कोण आणि त्याचबरोबर वाईट कोण हे मी कशी ओळखू शकली नाही, मला माफ कर ग तुळशी माते, असंच मी इथे ती बोलत असते. आणि पवित्र रोपटं कुठलं, त्याचबरोबर अपवित्र रोपटं कुठलं, ह्यासुद्धा गोष्टी मला इथे समजायला खूपच जास्त वेळ लागला बघ, असं सुद्धा आता इकडे मा म्हणत असते. तेवढ्यातच तिथे आता कावेरी येते आणि कावेरी आल्याबरोबर मा समोर येऊन ती उभी राहते आणि हात पकडून म्हणत असते, हा तुम्ही असं काय करताय, का स्वतःला दोष देताय? त्यावर लगेच आता इकडे मा म्हणत असते, मला माफ कर ग कावेरी. त्यावर कावेरी म्हणत असते, नाही मा, तुम्हाला सत्य काय आहे, मी कशी आहे हे कळलं तेच माझ्यासाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे. तुम्ही माझ्यासमोर हात जोडून माफी मागू नका. मोठ्यांचे हात हे फक्त आशीर्वाद देण्यासाठी उठावे, ना की हात जोडण्यासाठी उठावे. हा मा म्हणत असते, पण कावेरी तुला एक गोष्ट सांगू का, तुला ओळखण्यामध्ये खरंच मी खूप मोठी चूक केलेली आहे. मी अशी कशी वागू शकते ग? आणि आपली चूक मान्य करणं आणि त्याबद्दल माफी मागणं यातच मोठेपण आहे आणि ते सगळं करायलासुद्धा मोठेपण लागतं आणि मला माझी चूक कळलेली आहे ना, त्यामुळे मला माफी मागू दे कावेरी. त्यावर कावेरी म्हणत असते, नाही मा, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तुमची काहीच चूक नाही आहे. आता आपल्या घराची जी घडी विस्कटलेली आहे ना, ती विस्कटलेली घडी आपण दोघीजणी मिळून सावरू आणि सगळं काही व्यवस्थित करू, असं कावेरी म्हणते. त्यावर लगेच आता मा पुन्हा तिच्यासमोर हात जोडते, तर कावेरी तिचे दोन्ही हात हातामध्ये घेते आणि म्हणत असते, तुमचा आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी राहू द्या, तुम्ही नका काळजी करू. आत्ता घरामध्ये जे वातावरण असं विस्कळीत झाले ते वातावरण व्यवस्थित करण्याची जिम्मेदारी आपण दोघीजणी घेऊयात मा. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला आत्ता ह्या सगळ्या गोष्टी कळल्यात, समजल्यात, त्यातच सगळं काही आलं मा. तुम्ही माझ्यासमोर हात जोडू नका आणि माफी तर मुळीच मागू नका. वर मा म्हणत असते, कावेरी मला हे असं अगोदर का नाही कळलं, का मला तुझा चांगुलपणा कळला नाही, तू कशी आहेस या सगळ्या गोष्टी मला का नाही कळल्या, असं मा म्हणत असतात. त्यावर कावेरी म्हणत असते, प्रत्येक गोष्टीची वेळ असते मा, आणि जेव्हा ती येते तेव्हाच ते सगळं सत्य समोर येतं. तसंच माझ्या बाबतीतसुद्धा काहीसं झालेलं असेल, पण तुम्ही नका काळजी करू, फक्त तुमचा आशीर्वाद मला द्या, असं म्हणून लगेच आता कावेरी खाली वाकते आणि इथे आता माच्या पाया पडत असते आणि तेव्हा मा तिला अखंड सौभाग्यवती भवचा आशीर्वाद देते. तेव्हा लगेच आता कावेरी पिशवीतून तुळशीचं रोपटं बाहेर काढते आणि म्हणत असते, मा हे घ्या. आणि तेव्हा लगेच आता मला खूप आनंद होत असतो, डोळ्यातून आनंदाश्रू येतात. लगेच ती म्हणत असते, आता हे रोपटं आपण दोघी मिळून इथे लावूयात आणि ह्या घराची विस्कटलेली घडी आपण दोघी मिळून बसूयात. ह्या तुळशीच्या रोपटासारखंच आपलं घरसुद्धा भरभरून आणि त्याचबरोबर फुलून येईल, अशी आपण दोघी एकमेकींना साथ देऊनच हे सगळं काही करूयात, असं म्हणून आता लगेचच मा म्हणत असते, खरंच कावेरी तुला ना मानलं पाहिजे बघ. म्हणून आता लगेचच इकडे माने ते तिच्या हातातून तुळशीचं रोपटं घेतलेलं असतं आणि त्या म्हणत असतात, आता खऱ्या खऱ्या अर्थाने या घराला घरपण आले असं वाटतंय बघ मला. म्हणून लगेच आता ते तुळशीचं रोपटं त्या दोघीजणी जुनी तुळस तिथून काढून टाकतात आणि त्याचबरोबर नवीन आणलेली तुळशी वृंदावनामध्ये व्यवस्थित लावण्याचं काम दोघीजणीसुद्धा मिळून करत असतात. तेव्हा मात्र दोघी एकमेकींकडे पाहतात, दोघींनासुद्धा आज प्रचंड आनंद इथे झालेला असतो. त्या दोघी सासूसुना मात्र खूपच जास्त आनंदामध्ये असतात आणि दोघी सासूसुना खूप जास्त आनंदामध्ये असताना यशची तिथे एंट्री होते. कावेरीला तर काय करू आणि काय नाही ह्याच गोष्टी इथे होत असतात. काही जरी झालं ना तरीसुद्धा आता इकडे दोघींनी मिळून अंगणामध्ये तुळशी वृंदावनामध्ये ही तुळस लावलेली असते आणि त्याचबरोबर त्या दोघींनी मिळून त्या तुळशीला पाणी घातलेलं असतं, पूजा केलेली असते. त्याचबरोबर तुळशीचा मंत्रसुद्धा दोघीजणी म्हणतात आणि इकडे खऱ्या अर्थाने आता आनंदाला आणि इथे परिवार एकत्र आहे तर इथे छान अशी सुरुवात सकाळी सकाळी झालेली असते. तेव्हा दोघी हसत असतात एकमेकींकडे पाहिल्यानंतर. आता यश तिथे येतो. यश तिथे आल्याबरोबर आता इकडे लगेचच तो त्या दोघींचा फोटो मोबाईलमध्ये कॅप्चर करत असतो आणि दोघींचा फोटो मोबाईलमध्ये कॅप्चर केल्यानंतर तो म्हणत असतो, आता खऱ्या अर्थाने इथे सुरुवात झालेली आहे. दोघीजणी नेहमी असंच एकत्र राहा आणि तुम्हा दोघींचा एकमेकींवरचा विश्वास कायम असाच एकमेकींवरती राहू द्या, असं यश म्हणतो. आणि तेव्हा लगेच अम्मा आणि त्याचबरोबर कावेरी दोघीजणीसुद्धा यशच्या त्या मिठीत शिरलेल्या असतात. तेव्हा यशला खूप आनंद होत असतो. फायनली आज कावेरीने त्याच्या माचं मन जिंकलेलं असतं आणि माने माफ केलेलं असतं. त्यावर लगेच आता मा म्हणत असते, काही जरी झालं ना तरीसुद्धा आणखी एक परीक्षा द्यायची बाकी आहे. कोणती परीक्षा असं म्हटल्यानंतर यश आता लगेच माकडे पाहतो आणि यश माकडे पाहत असताना तेव्हा मा म्हणत असतात, हो आणखी एक परीक्षा पास व्हायची राहायची. कुठली ग मा, काय झालेलं आहे, असं का बोलतेस? त्यावर लगेच आता मा म्हणत असते, मला आजी व्हायचे लवकरच, असं म्हटल्यानंतर कावेरी तर खूपच लाजलेली असते आणि लाजल्यानंतर तिचा चेहरा पाहण्यासारखाच झालेला असतो. एव्हा ना ती तर तिथून पळ काढून निघून गेलेली असते. तेव्हा यशला मा म्हणत असतात, हो यश मनावर घे आता, कारण मला आजी व्हायचंय लवकरात लवकर, मला सुद्धा तुझं नातरुंड खेळवायचं आहे मांडीवर, असं म्हणून आता यशला सुद्धा त्या बोलत असतात. आता यश सुद्धा तिथून निघून जातो. दुसऱ्या बाजूला आता इकडे ज्या काही फॅशन शोची ह्या दोघींना ऑर्डर मिळालेली असते आणि तो माल घरी पुन्हा एकदा आलेला असतो. आता तो माल पुन्हा एकदा घरी आल्यानंतर इकडे विद्याने तो सगळा काही माल इथे काढून पाहण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि जो माल ती त्या बॉक्समधून काढते तर आता पूर्ण साड्या ज्या आहेत त्या पूर्ण साड्या खराब झालेल्या असतात. आता पूर्ण साड्या खराब झाल्यानंतर ती पाहते आणि रडायला लागलेली असते. ती म्हणत असते, यश भाऊजींनी हा सगळा माल मिळवला आहे खरा, पण आता ह्या सगळ्या मालाचं काय होणार आहे, हे कसं शक्य आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी कशा काय अशा होऊ शकतात, असा इकडे ती विचार करते. आता ह्या मालाचं काय करायचं हेच मला कळत नाही, असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. तेवढ्यातच कावेरी तिथे येते आणि म्हणत असते, विद्यावहिनी. तेव्हा असं बोलल्याबरोबर आपण पाहतो की आता कावेरी इकडे विद्या इकडे कावेरीला रडताना दिसत असते आणि तेव्हा ती म्हणते, काय झाले, तुम्ही रडताय का, असं काय झाले, सगळं काही ठीक आहे ना? बघा ना वहिनी, काय करायचं आपला तर आता उद्या इकडे फॅशन शोचा आपल्याला ऑर्डर पूर्ण करायची आहे आणि ह्या साड्या तर पूर्ण खराब झालेल्या आहेत, असं सुद्धा आता इथे विद्या बोलत असते. त्यावर लगेच आता कावेरी म्हणत असते, हे सगळं असं कसं होऊ शकतं, म्हणून ती सुद्धा आता इकडे विचारामध्येच हरवलेली असते. तर आता प्रेक्षकांनो, इकडे दुसऱ्या बाजूला मात्र सगळेजण आता छान तयार होऊन आलेले असतात नाश्त्यासाठी. माने छान असे गरमागरम इथे शेंगदाणे घालून पोहे बनवलेले असतात, जे की उदयला मात्र प्रचंड आवडत असतात. आणि उदय ते पोहे पाहतो आणि तेव्हा तो म्हणत असतो, वा मा, आज माझ्या आवडीचे पोहे तू इथे बनवलेले आहेस दाणे घालून, मला आज खूप आवडतात. तेव्हा यश म्हणत असतो, नाही मी अगोदर घेणार आहे. त्यावर लगेच आता दोघं त्या पोह्यावरून लहान मुलांसारखे भांडत असतात. आता लहान मुलांसारखे भांडत असताना तेवढ्यातच आपण पाहतो की इथे यामिनीसुद्धा आलेली असते आणि ती म्हणत असते, बापरे, खरंच मला ना आज खूप आनंद होतोय, आपल्या या हसत्या खेळत्या घराला कोणाची सुद्धा नजर नको लागायला. त्याचबरोबर इथून पुढे आता सगळेजण असेच हसत खेळत राहा, असं सुद्धा आता यामिनी म्हणत असते. तेव्हा आपण पाहतो यामिनीने ह्या सगळ्या काही गोष्टी इथे बोलल्यानंतर लगेचच आता उदयला थोडंसं टेन्शन आलेलं असतं, कारण उदयच्या आयुष्यामध्ये एकतर त्याची काऊ निघून गेलेली असते आणि त्याचबरोबर ज्या अमृतासोबत त्याने लग्न केलं त्या अमृताने मात्र त्याला अशा पद्धतीने फसवलेलं आहे, त्यामुळे त्याला मात्र खूपच जास्त त्रास होत असतो. ह्या गोष्टी त्याच्यासमोर येतात आणि तेव्हा तो विचार करत असतो, पण तरीसुद्धा मा लगेचच म्हणत असते, घ्या घ्या घ्या, चला सगळेजण व्यवस्थित पोहे खाऊन घ्या आणि मस्त एन्जॉय करा बरं. असं म्हटल्यानंतर आपण पाहतो की आता इकडे पौर्णिमा म्हणत असते, वहिनी आपल्या या हसत्या खेळत्या घराला कोणाची नजर नको लागायला, कारण किती दिवसाने असं लहान मुलासारखं सगळेजण जेवत आहेत. तेव्हा लगेच आता आपण पाहतो की समोरून येणारी अमृता ह्या लोकांना दिसते. अमृता दिसल्याबरोबर उदयला तर खूपच मोठा धक्का बसतो. यश म्हणतो, काय झाले दादा? पण सगळेजण उदय ज्या दिशेला पाहतो तिकडे पाहत असतात. तेव्हा अमृता इथे आलेली असते. त्यावर लगेचच आता इकडे जो यश आहे तो म्हणत असतो, अमृता, तुझी या घरामध्ये येण्याची हिंमत कशी झाली? तुला या घरामधून धक्के मारून बाहेर काढलं होतं, मग तू आता या घरामध्ये परत का आलीस? बोल ना, तुझी हिंमत कशी झाली या घरामध्ये परत येण्याची? त्यावर आता लगेचच इकडे उदयसुद्धा तिच्या बाजूला येऊन उभा राहत असतो. तेव्हा लगेच आता इकडे मासुद्धा म्हणत असतात, काय चाललंय हे सगळं? काय गे, तू इथे कशाला आलीस? त्यावर लगेच आता यश म्हणत असतो, अमृता आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, नाहीतर तू केलेल्या सगळ्या गोष्टी पोलिसांना सांगेल आणि तुला पोलिसात देईल. त्यावर लगेच आता इकडे अमृता उदयकडे तो इन्व्हॉल्व करते आणि म्हणत असते, त्याआधी हे वाचून घे उदय, असं म्हणून त्या उदयच्या हातामध्ये तो ती इन्व्हॉल्व देते. तेव्हा उदय तो इन्व्हॉल्व ओपन करून पाहतो. इन्व्हॉल्व ओपन करून पाहिल्यानंतर त्यामध्ये सिटी हॉस्पिटलचे काही टेस्टचे रिपोर्ट असतात. तेव्हा मात्र उदयला खूपच मोठा धक्का बसतो. इकडे मा विचारत असतात, काय झाले उदय, काय आहे त्या पेपरमध्ये? उदय बोल लवकर, उदय काय सांगणार आहेस की नाही? बोल ना उदय, काय आहे त्या पेपरमध्ये? असं म्हटल्यानंतर इकडे यशसुद्धा त्याला तेच प्रश्न विचारत असतो, दादा काय झालेलं आहे सांग ना, त्या पेपरमध्ये काय आहे आणि तू काय पाहतोयस? तेव्हा लगेच आता इकडे यश उदयच्या हातामध्ये असलेले पेपर काढून घेतो आणि काढून घेतल्यानंतर लगेच आता तो सुद्धा ते रिपोर्ट वाचत असतो. आता इकडे मासुद्धा यशला पुन्हा तोच तोच प्रश्न विचारत असतात, यश काय आहे त्या पेपरमध्ये, तू सांगणार आहेस की नाही? का दोघंजणंसुद्धा फक्त आणि फक्त इथे मुख गिळूनच गप्प बसणार आहात? बोल ना यश, काय आहे त्या पेपरमध्ये? असं म्हटल्यानंतर आता इकडे मा त्याच्यावर ओरडत असतात. तेव्हा लगेच आता इकडे जो काही यश आहे तो म्हणत असतो, मा ह्या पेपरमध्ये अमृता प्रेग्नंट असल्याचे रिपोर्ट आहेत. तेव्हा माला खूप मोठा धक्का बसतो. यामिनी तर मोठे डोळे करूनच पाहत असते. मा तर शॉकमध्ये जातात आहे, त्या ठिकाणीच त्या कोलमडून बसलेल्या असतात. तर आता इकडे हे प्रकार सुरू असतो, तर दुसऱ्या बाजूला कावेरी त्या सगळ्या साड्या पाहते आणि म्हणत असते, मला सांगा विद्यावहिनी, ह्या आपणच बनवलेल्या साड्या आहेत ना? त्यावर विद्या म्हणत असते, हो ना, आपणच बनवलेल्या ह्या साड्या आहेत, पण आता आपल्याला उद्या ऑर्डर कंप्लीट करायची आहे, तर मग आता काय करायचं? मला तर खूपच टेन्शन आलेलं आहे. आता उद्या एका दिवसामध्ये एवढ्या सगळ्या साड्यांची ऑर्डर कशी कंप्लीट होणार आहे? त्यावर आता इकडे विद्या खूप चिडते आणि म्हणत असते, ना वहिनी काय करायचं आता, एका दिवसामध्ये ही ऑर्डर कशी कंप्लीट होणार आहे? त्यावर कावेरी म्हणत असते, पण मी काय म्हणते, जर आपल्याला ऑर्डर कंप्लीट नाही झाली तर आपल्याला ह्या स्पर्धेमधून माघार घ्यावी लागेल. काय वहिनी? हो, कारण आपण एका दिवसामध्ये एवढी मोठी ऑर्डर नाही कंप्लीट करू शकत, असं ती बोलते. त्यावर विद्या रडायला लागलेली असते आणि म्हणत असते, खरं ना ह्या सगळ्या गोष्टी करणं माझ्या नशिबातच नाही आहे, काय करावं ना मला कळतच नाही आहे, खरंच माझं मेलीचं नशीबच फुटकं. त्यावर कावेरी म्हणत असते, विद्यावहिनी या इथे बसा, शांत व्हा बरं, हे बघा काळजी करू नका, यातून जर मार्ग निघाला तर आपण बघूया, पण त्याहूनही सगळ्यात अगोदर ही जी काही गोष्ट आहे ना ती गोष्ट आपल्याला इथे यशला सांगावी लागेल. जर आपण काही त्यातून मार्ग निघाला तर नक्कीच बघू शकतो, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. आता ह्या सगळ्या काही गोष्टी इथे आता बोलल्यानंतर लगेचच आता कावेरी तिला आधार देण्याचं काम करते. आपण एकदा यशशी तरी ह्या सगळ्या काही गोष्टी इथे बोलून बघू आणि जर ह्यातून काही मार्ग निघाला तर नक्कीच आपण ते सगळं काही करण्याचा प्रयत्न करू. तुम्ही काळजी करू नका बरं वहिनी, प्लीज शांत व्हा, अशा रडू नका ना. पण त्यावर विद्या मात्र खूपच जास्त खचलेली असते. ती म्हणत असते, पण वहिनी एका दिवसामध्ये काय होणार आहे? आपण जर अशी ऑर्डर माघारी घेतली आणि या सगळ्या गोष्टीतून माघार घेतली तर मग मात्र खूप सारा प्रॉब्लेम इथे होऊ शकतो. काय काय करायचं काय आहे असा सुद्धा आता इकडे ती विचार करत असते. तेव्हा लगेच आता आपण इकडे पाहतो की दुसऱ्या बाजूला माला इथे आता खूप टेन्शन आलेलं असतं आणि माला खूप जास्त टेन्शन आल्यानंतर इकडे त्या खाली बसतात आणि तेव्हा लगेच आता यामिनी आणि त्याचबरोबर पौर्णिमा इथे लगेचच तिला पाणी देण्याचं काम करत असतात आणि पाणी देण्याचं काम केल्यानंतर इकडे दुसऱ्या बाजूला जो काही यश आहे तो इकडे तिला म्हणत असतो, हे असले खोटे रिपोर्ट्स तू आमच्यावरती येऊन मारू नकोस, हे खोटे रिपोर्ट्स आहेत आणि तू आम्हाला फसवण्याचं काम करतेस का? या घरामध्ये पुन्हा घुसण्याचं तू काम करतेस आणि त्याकरिता हे जे काही खोटे रिपोर्ट्स आहेत ते तू बनवून आणलेले आहेस. हे असले खोटे रिपोर्ट्स दाखवून घरामध्ये घुसण्याचा तू प्रयत्न करू नकोस, काही होणार नाही, हे असले खोटे रिपोर्ट्स आहेत, चल निघ इथून. त्यावर कावेरीसुद्धा म्हणत असते, हे बघ अमृता, धक्के मारून बाहेर काढण्याची वेळ तू आमच्यावर आणू नकोस. त्यावर विद्यासुद्धा म्हणत असते, भाऊजी हिला आत्ताच्या आत्ता घराच्या बाहेर काढा, ही खोटं बोलत आहे, हिची हिंमत कशी झाली इथे येण्याची आणि ह्या सगळ्या काही गोष्टी इथे करण्याची. असं म्हटल्यानंतर आता इकडे विद्याला मात्र खूप त्रास होत असतो, कारण एकतर ही साड्यांची ऑर्डर आणि त्याचबरोबर ही आता इकडे जी काही अमृता आहे ती घरामध्ये आलेली आहे. तर आता फायनली अमृता प्रेग्नेंट आहे हे सत्य घरातल्यांनी ॲक्सेप्ट केलेलं असतं, कारण उदयने सांगितलेलं असतं. तर आता इकडे आधी दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की माला खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि मा त्या धक्क्यातून सावरण्याचा पूर्णतः प्रयत्न करत असतात. तर आता प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की आता इकडे कावेरी म्हणत असते, यश मला एक गोष्ट इकडे कळत नाही, ह्या सगळ्या गोष्टीमुळे आणि ह्या सगळ्या काही तमाशामुळे एक गोष्ट झालेली आहे, जी ऑर्डर आम्हाला इथे उद्या पूर्ण करायची होती विद्याताईंच्या साड्यांची, त्या साड्या पूर्णतः खराब झालेल्या आहेत आणि त्यामुळे आता काय करायचं आणि काय नाही ह्या गोष्टी अजिबात कळत नाही, असं सुद्धा कावेरी इथे म्हणत असते. त्याचबरोबर जर आपण ही जी काही ऑर्डर आहे ती माघारी घेतली आणि त्यांना वेळेत ऑर्डर पूर्ण करून जर नाही दिली तर आपल्याला इथे नुकसान भरपाई म्हणून 5 लाख रुपये भरावे लागतील असं आता इकडे कावेरी बोलत असते. तेव्हा 5 लाख रुपये ही अमाऊंट ऐकल्यानंतर मला मात्र खूपच मोठा धक्का बसलेला असतो. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला यश म्हणत असतो, मला एक गोष्ट सांगा, जर ही ऑर्डर तुम्हाला पूर्ण करायची म्हटलं तर तुम्हाला किती लेडीजची किंवा किती माणसांची गरज लागेल?
तर आता इकडे कावेरी म्हणत असते, हो जर सगळ्यांनी मिळून मदत केली तर नक्कीच हे काम पूर्ण होऊ शकतं. तेव्हा सगळेजण आता मध्यरात्रीपर्यंत साड्याची ऑर्डर पूर्ण करण्यासाठी बसलेले असतात, सगळेजण कामाला लागतात. तेव्हा आपण पाहतो की लाल धागामध्ये संपतो आणि लाल धागामध्ये संपल्यानंतर आता इकडे जी काही अमृता आहे, अमृता म्हणत असते माझ्याकडे आहे लाल धागा असं म्हणून ती आता तो लाल धागा इथे तिला देण्याचं काम करते. पण आता शेवटी अमृताची ह्या लोकांनी मदत घेतलेली असते. तेव्हा अमृता तिच्या खोलीमध्ये जाते आणि म्हणत असते, आता ह्या लाल धाग्याप्रमाणेच इथे धर्मादी कुटुंबाला सगळं काही मी इथे उद्ध्वस्त करणार आहे. काही जरी झालं तरीसुद्धा त्या शशिकलाचा माज मी उतरवणार आहे आणि धर्मादी कुटुंब इथे मी नष्ट केल्याशिवाय राहणार नाही असं आता इकडे अमृता म्हणत असते. तर आता प्रेक्षकांनो पाहत राहा Kon Hotis Tu Kay Zalis Tu मालिकेचे भाग. भेटूयात उद्याच्या रिव्ह्यूसोबत, तोपर्यंत धन्यवाद.